नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कस्टर्ड व्हेनिला आईस्क्रीम. तर पाहूया त्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य आणि कसं बनवलं आपण हे कस्टर्ड व्हेनिला आईस्क्रीम, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कस्टर्ड आईस्क्रीम कसं बनवायचं. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: अर्धा लिटर दूध, क्रीम, हे दूध आहे ते फुल क्रीमचं आहे, कस्टर्ड पावडर दोन चमचे, ड्रायफ्रूट्स पावडर, हे पिस्ता अशा अर्धवट कुटून घ्यायच्या आणि दोन चमचे साखर. तर आपण चला आता आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवूया. तर इथे आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, तुम्ही कोणतंही भांडं ठेवू शकता. ह्याच्यामध्ये सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे दूध आपलं हे कढईला चिपकत नाही. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालायचं. दूध असं सतत हलवून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटं आपण हे दूध आपलं उकळून घ्यायचं. जसे आपण बाजारातून मी आईस्क्रीम विकत आणतो ना, तसे सेम होते. अगदी चवही छान लागते. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. आपलं आता दूधही छान गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यातलं एक चमचा दूध बाजूला काढून घेऊया. आपलं तिकडे आता दूधही गरम होत आहे, तोपर्यंत आपण दुधामध्ये ह्या कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. अगदी गरम दुधामध्ये घालायचं नाही, थोडंसं दूध हे कोमट करून घ्यायचं. कस्टर्ड पावडर आहे ही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची दुधामध्ये.
तर दूधही आपलं आता गरम झालेलं आहे. पहा, मस्त अजूनच आपल्या दुधाला अशी मलाई आलेली आहे आणि थोडं घट्ट पण झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता कस्टर्ड पावडर घालूया, जे दुधामध्ये आपण मिक्स केलेले आहे. आणि अशी थोडी थोडीच घालायची आणि हलवत हलवतच ती कस्टर्ड पावडर आपण घालायची आहे. एकदम जर तुम्ही घातली तर दुधाच्या त्या कस्टर्ड पावडरच्या घोटाळ्या होऊ शकतात, म्हणून अशा प्रकारेच याच्यामध्ये कस्टर्ड पावडर ही मिक्स करायची. आपण आता याच्यामध्ये साखर घालूया. गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर छानपैकी आता इथे आपली कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स झालेली आहे. पहा, क्रीमी आणि असं सॉफ्ट सॉफ्ट अशी. आता गॅस आपण बंद करूया आणि थंड होण्यासाठी आपण दहा मिनटं ठेवून देऊया. घरच्या घरी कस्टर्ड आईस्क्रीम कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. आपलं आता कस्टर्ड दूध थंड होत आहे तोपर्यंत आपण हँड मिक्सीने आपली क्रीम आहे ते व्हिप करून घेऊया. त्यासाठी मी ते एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आईस क्यूब घातलेले आहेत. मी इथे अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे, तुम्ही कोणतीही वापरू शकता. तर त्यासाठी आपण एक आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता ही मी क्रीम घेते. हे जवळजवळ एक बाऊल मी क्रीम घेतलेली आहे. आपण आता हँड मिक्सीने क्रीम आपली व्हिप करून घेऊया. हँड मिक्सीने क्रीम व्हिप केल्यानंतर याच्यामध्ये जे आपण कस्टर्ड घालून दूध गरम करून घेतलं होतं ते आपलं आता थंड झालेलं आहे, ते आपण आता याच्यामध्ये घालूया. सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्या. ड्रायफ्रूट्स पावडर आहे, तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता परत आपण हे सर्व हँड मिक्सीने मिक्स करून घेऊया.
सर्व असं व्यवस्थित दोन्ही मिक्स करून हँड मिक्सनी परत मिक्स करून घ्या. तर इथे आता सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपण आता एक प्लास्टिकचा डब्बा घेऊया, त्यामध्ये सर्व मिश्रण हे ओतून घेऊया. तर इकडे हा माझ्याकडे आधी मी आईस्क्रीम आणलेला त्याचा हा डब्बा होता, त्यामध्येच मी आता हे सर्व मिश्रण ओतून घेणार आहे. तुमच्याकडे जो डबा असेल तो फक्त व्यवस्थित पॅक पाहिजे, त्याच्यामध्ये आपण ओतून घ्या. तर आता ह्या सर्व डब्यामध्ये हे मिश्रण ओतून घेते. तर आता याच्यावरती ज्या पिस्ता घेतल्या होत्या कुटून त्या घालूया. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये आणखीन तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर कस्टर्ड आईस्क्रीम कसं बनवायचं ते तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. पिस्ता टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया आता केसर. तर या डब्यामध्ये आता सर्व ओतून घेतलेलं आहे. ह्याला आता व्यवस्थित घट्ट असं झाकण लावायचं आणि हे सात ते आठ तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्या. तर आता मी हे डीप फ्रीझरमध्ये ठेवते. तर बघूया आपण आता आठ तास झालेले हे आईस्क्रीम मी डीप फ्रीजमध्ये ठेवलं होतं. कस्टर्ड आईस्क्रीम आपल्या इथे तयार झालेला आहे. तर तयार आहे कस्टर्ड आईस्क्रीम. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.